30 सप्टेंबर मंगळवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक बाजू सांभाळता येईल. कामानिमित्त प्रवास होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी, एखाद्या शुभकार्याचे आयोजन करण्याबाबत परिवारात चर्चा होऊ शकते. मिथुन राशी, बोलताना शब्द योग्य रीतीने वापरा. परिश्रमाच्या बळावर प्रगती कायम राखू शकाल. कर्क राशी, कोणतेही नवीन व्यवहार करताना विचारपूर्वक जपून करा. आजचा दिवस मध्यम फलदायी ठरेल. सिंह राशी, ज्येष्ठांचे मार्गदर्शन मोलाचे ठरू शकेल. काही वादविवाद असल्यास सामोपचाराने मिटवा. कन्या राशी, परिवारात धार्मिक कार्य ठरण्याची शक्यता. दिवसाची सुरुवात धावपळीने होण्याची शक्यता. तूळ राशी, स्वतःचा कणखरपणा योग्य वेळी दाखवा. संमिश्र घटनांचा दिवस. समस्यांचा सामना कराल. वृश्चिक राशी, परिवारासोबत उत्तम काळ व्यतीत होईल. एखादी नवीन योजना लाभकारक ठरेल. धनु राशी, नातेवाईकांकडून अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ व तज्ज्ञ व्यक्तींच्या भेटीचे योग आहे. मकर राशी, सामाजिक कामात सहभाग घ्याल. मान सन्मान मिळेल. शुभवार्ता कानावर येऊ शकते. कुंभ राशी, आध्यात्मिक आवड निर्माण होईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. मीन राशी, एखाद्या नवीन कामाची रूपरेषा आखली जाईल. दिवसाचा उत्तरार्ध मजेत व आनंदात जाईल.